ईश्वरी, कॉंग्रॅच्युलेशन्स विक्ट्रीसाठी, प्लेअर ऑफ the मॅचसाठी.
Thank you.
आजची इनिंग खूप स्पेशल होती, कारण पहिल्याच बॉलवर दुसऱ्या ईश्वरीची विकेट गेली होती.
Yes.
त्याच्यानंतर तू आणि तेजलनी इनिंग बिल्ड केली, एक मोठी पार्टनरशिप केली दोघींनी आणि तेही स्मृतीच्या टीमच्या अगेन्स्ट, रत्नागिरी जेट्सच्या अगेन्स्ट. तर काय प्लॅन काय केला होता?
ॲक्च्युली इनिंग्स खूप स्पेशल होती, कारण की स्मृती दिदीची टीम अगेन्स्ट माझी इनिंग आलेली आहे, तर माझ्यासाठी मी खूप हॅपी फील करते आणि not out होती. तर इनिंग्सबद्दल बोलायचं झालं तर समोरच्या एंडनी ईश्वरी अवसरेची विकेट खूप लवकर पडली, तर मला हेच होतं की मी लास्टपर्यंत घेऊन जाईल मॅचला आणि मी जेवढं होत असेल माझ्याकडनं तेवढं मी जास्त टोटल स्कोअरबोर्डवर लावायचा प्रयत्न करेल. आणि तुम्ही जसं विचारलं, तेजल दिदीसोबत माझी पार्टनरशिप खूप चांगली झाली. ती मला खूप म्हणजे गाईड करत होती की कसं खेळायचं काय नाही, इन बिटवीन जसं सिंगल्स डबल्स रोटेट करायला हवा, तर तिचा इंडियाचा एक्सपिरियन्स पण ती शेअर करत होती. तिच्यासोबत खेळून पण खूप स्पेशल वाटत होतं. So nice.
चार मॅचमध्ये आता तीन जिंकलाय. कितपत कॉन्फिडन्स आहे फायनलपर्यंत पोहोचण्याचा आता?
आम्ही तर फायनल खेळणारच आहे आणि जिंकणार पण आहे. तर कॉन्फिडन्स आणि टीमचा माहोल पण खूप आउटस्टँडिंग आहे. जसं की सपोर्ट स्टाफ पण खूप आम्हाला मोटिवेट करत असतात आणि सगळे खूप फ्रेंडली आहे. ज्याचं ज्याचं काय ड्रॉबॅक्स किंवा एरियाज ऑफ इम्प्रूव्हमेंट आहे, तर खूप छान वातावरण आहे आणि आम्ही जिंकणारच.
WMPLमध्ये हायेस्ट स्कोर सेट केला आहे 75, त्याबद्दल काय सांगाल?
हे तर मला आत्ताच कळालं जेव्हा त्यांनी अनाऊन्स केलं की माझा हायेस्ट स्कोअर झालेला आहे. तरी माझी फर्स्ट 50 पण होती WMPLमध्ये, तर हॅप्पी आहे. आणि हायेस्ट रन्स केलेला आहे हे तर असं माझं एम नव्हतं, पण टीमला जिंकवायचं आणि मोठे टोटल करायचं, तर हॅपीच आहे ही इनिंगबद्दल.
हायेस्ट स्कोअरसोबत हायेस्ट पार्टनरशिपसुद्धा होती ही.
हो.
तर पार्टनरशिप दरम्यान तुमचं काय बोलणं चाललं होतं दोघींचं?
हायेस्ट पार्टनरशिप होती की असं काही नाही, नॉर्मलच की जसं खेळायचं, विकेट कंडिशन कशी होती, दोघांचं तेच चालू होतं की सिंगल डबल्स रोटेट करायला पाहिजे, डॉट बॉल्स कमी यायला पाहिजे आणि तेच.
पण आता याच्यानंतर पुढच्या मॅचेसकडे कसं बघताय मग तुम्ही?
पुढच्या मॅचेसकडे आमचं टीमचं तेच आहे की आम्ही सगळ्या मॅचेस वन म्हणजे मॅच बाय मॅच चाललो आहे आम्ही, की असं नाही की फायनल खेळायचं असं नाही. जर जी मॅच पुढची येईल त्याचं प्रिपरेशन करतो, मीटिंग्स होतात, त्याच्यात डिसाईड होतं काय करायला पाहिजे, स्ट्रॅटेजीज सगळे सांगितले जातात कोचेसकडनं आणि आम्ही प्रयत्न करतो की ते आम्ही इम्प्लिमेंट करू.
ईश्वरी, तू नाशिकमधून येतेस. काल आपण पाहिलं की चिन्मयी जी परभणीची आहे, चांगली परफॉर्म करते. ज्ञानदा शेवटी अटॅक केला, ती धुळ्याकडनं खेळायची.
येस.
तर हा WMPL हा प्लॅटफॉर्म कसा आहे या नव्या मुलांसाठी किंवा ज्यांना एक्सपोजर मिळालं नाही आतापर्यंत?
WMPL हा महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनने खूप छान इनिशिएटिव्ह घेतलेला आहे. तर प्लॅटफॉर्म एस्पेशली वुमनसाठी हा क्रिएट करून दिला आहे, तर आम्ही खूप हॅप्पी आहे की आम्हाला एवढ्या मोठ्या प्लॅटफॉर्मवर खेळायला मिळतं आहे. आणि जसे की WPLचे जे वुमन्स प्रीमियर लीग असतं त्याचे जसे फॅसिलिटीज आहे, सगळं लाईव्ह मॅचेस दाखवत आहेत हे, तर आम्हाला पण खूप छान वाटतं की आम्ही त्याची प्रॅक्टिस आत्ताच इथे करतोय, तर आम्हाला पुढे जाऊन आम्ही सिलेक्ट होणार तर आम्हाला इझी जाईल ते खेळायला.
या प्लॅटफॉर्मबद्दल तू बोललीस आत्ता, पण हे म्हणजे या स्टेडियममध्ये एवढे प्रेक्षक लोक असतात, इवन या मॅचेस स्ट्रीम होत आहेत ऑनलाईन, ह्यांनी किती फरक पडतो, ह्यांनी किती अवघड असतं, एक वेगळं प्रेशर असतं का ह्याच्यातनं ओव्हरऑल लोकांवरती परफॉर्म करण्यासाठी?
परफॉर्म करता
माझ्यावर प्रेशर असतं,
म्हणजे आतमध्ये गेल्यावर सर्वांना.
सगळ्यांवर खाली आत एवढे ऑडियन्स असतात, ऑनलाईन स्ट्रीम होते, म्हणजे आधी इन्व्हिटेशन मॅचेस वगैरे आपण खेळतो तिथे असं एवढं नसतं पब्लिक, तर त्यातनं आता हे कितपत फरक पडतो, किती अवघड वाटतं?
ऑडियन्स असतात म्हणून. अवघड असं नाही वाटत. पहिल्या मॅचला थोडंसं नर्वस होती मी पण, की एवढा क्राऊड समोर खेळायचं, पण जसं जसं एक्सपिरियन्स येत जातो तसं मी खेळलेलीच आहे नाईट मॅचेस वगैरे पण स्टेटसाठी, तर एवढं काय डिफिकल्ट जात नाही. आणि ते तर आम्हाला चेअर करण्यासाठीच आले, तर आम्ही अजून हॅपी असतो की आमचं नाव ते आणि टीमचं नाव ते असतं, चेअर करतात आम्हाला घेऊन तर. आणि लाईव्ह दिसतो आम्हाला स्वतःला पण टीव्हीवर दिसतं, तर ते खूप छान वाटतं आपण कसा शॉट मारला. Happy.
Congratulations Ishwari once again and all the best for the next tournament.
Thank you sir.